नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केट ब्लॉग या चॅनलवर तुमचं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. आज सोलापूर मार्केट लिलावाला उशिरा झालेला होता. आज सोलापूर मार्केट हा लिलाव साडे दहा वाजता सुरुवात झाली होती. आज सोलापूर मार्केट येथे आवकमध्ये आपल्याला घट दिसून आलेली आहे. घट का म्हणतोय, कारण कालच्या तुलनेत आपल्याला आवक कालची आवक एकशे सत्तर गाड्यांची आलेली होती. आज त्या तुलनेत एकशे तीस गाड्यांची आवक दिसून आलेली आहे. जुना उन्हाळी कांदा आणि नवीन कांदा निर्यातीसाठी मागणी असताना आपल्याला पुरवठा कमी आणि मागणी जास्त अशी चिन्हे दिसून येत आहेत. याचाच अर्थ आपल्याला अजून बाजारभावामध्ये उद्या किंवा परवा हळूहळू वाढ दिसून येण्याची शक्यता आहे. बांगलादेशची बातमी किंवा बांगलादेश कांदा निर्यातबद्दल गेले दोन दिवस निर्यात होत आहे. हळूहळू आपल्याला मार्केटमध्ये पंचवीस रुपयापासून सत्तावीस रुपये आणि सत्तावीस रुपयापासून तीस रुपये असा हळूहळू दोन दोन रुपये चार चार रुपयाचा बाजारभाव हा तेजी दिसून येत आहे. काही लॉट आज आपल्याला अठ्ठावीस रुपये ते बत्तीस रुपयेपर्यंत क्वचित लॉट बघायला भेटलेले आहेत. टॉप एक नंबर क्वालिटीचा मार्केट बाजारभाव आपल्याला बावीस रुपये चोवीस रुपयेपासून सत्तावीस रुपये तीस रुपयेपर्यंत गेलेले दिसून येत आहेत. शेतकरी मित्रांनो, खास करून गोल्टा कांदा आणि जो गोल्टा मिनी गोल्टा आहे अशा साईजच्या कांद्याला सतरा रुपयापासून वीस रुपयापर्यंत असा बाजारभाव दिसून आला. ज्या शेतकऱ्यांनी आज सकाळी लाईव्हमध्ये व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी एकदा लाईव्हमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघू शकता. सकाळचा व्हिडिओ आणि हा संध्याकाळचा व्हिडिओ मी वेगळा बनवलेला आहे. निर्यातीची माहिती अशी आहे, काल गोसदंगा बॉर्डर येथून जे ऑनियन गाड्या आहेत ते नऊ गाड्या डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि दहा तारीख म्हणजे आज रात्रीतून सकाळपर्यंत पाच ते सात गाड्या एक्सपोर्ट झालेल्या, डिलिव्हरी झालेल्या समोर आले. भारताच्या आणि बांगलादेशच्या लगत ज्या बाँड्री आहेत तिथून Sona Masjid border, Hili border, Gosdanga border अशा एकूण मागील दोन ते तीन दिवसामध्ये सात तारीखपासून तीस ते बत्तीस, बत्तीस ते पस्तीस टोटल अशा गाड्यांची निर्यात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन लाल कांद्याचा बाजारभाव तुम्ही आजचा बाजारभाव टॉप क्वचित लॉट हे आपल्याला सत्तावीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपयेपर्यंत आजचा मार्केट पाहायला भेटलेला आहे. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याच ठिकाणी जो नवीन कांद्याचा बाजारभाव आहे तो बावीस रुपये, पंचवीस रुपये सरासरी मार्केट असा दिसून आलेला आहे. पण याच्यामध्येच टॉप क्वालिटी आणि साईजच्या कांद्याला बत्तीस रुपये लिलाव बघायला भेटलेला आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघू शकता. काही लिलाव मी दाखवलेला आहे. उन्हाळी कांद्याचा सुद्धा काही लिलाव मी दाखवलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला परत एकदा बाजारभाव बघायला भेटेल. उन्हाळी कांद्याचा सुद्धा बाजारभाव आपल्याला बावीस रुपये, पंचवीस रुपये असा सरासरी मार्केट टॉप क्वालिटीचा बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. त्याच ठिकाणी जो खारी मट्टी म्हणजे जवळजवळ जो उन्हाळी कांदा आहे खराब झालेला आहे, त्याच्यामुळं तो खारी मट्टीमध्ये सरासरी मार्केटमध्ये जात आहे. एक्सपोर्टला मार्केट मागणी असताना आपल्याला सरासरी मार्केटसुद्धा अठरा रुपये. ओनियन जो जुना आहे त्याचं सांगतोय, जुना चाळीतल्या कांद्याचं सुद्धा मार्केट आपल्याला अठरा रुपये, वीस रुपये, तेवीस रुपयेपर्यंत, चोवीस रुपयेपर्यंत मार्केट बघायला भेटलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघू शकता.
दो हजार दो हजार पन्नास, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आहेत का शेतकरी? तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. पाच सौ, छे सौ, आठ सौ, नऊ सौ, एक हजार,
शेतकरी मित्रांनो, एक लॉट परत एकदा आपल्याला तीन हजार रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. पुढं गोल्टा साईज आहे, पंधरा रुपये चालू आहे.
साडे पंधरा,
मिनी गोल्टा म्हणतात त्याला.
साडे सोळा, सतरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये जीएस म्हणून हा पाच सौ रुपये, छे सौ, सात सौ रुपये,
मिनी गोल्टी, मिनी गोल्टा कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढचं साईज आहे, पंचवीस रुपयापर्यंत जाण्याचा अंदाज आहे.
एकतीसशे रुपये, साडे एकतीस, बत्तीसशे रुपये, या बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये,
बत्तीस रुपये असा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. चांगला एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा आहे, कलर आहे, फ्रेश कांदा आहे. शेतकरी मित्रांनो, तीन हजार एक वक्कल त्या ठिकाणी तीन हजार रुपयाचा एक लॉट बघायला भेटलेला आहे. या ठिकाणी परत आपल्याला बत्तीस रुपये बघायला भेटलेला आहे. त्याच्या पुढं पंचवीस रुपये चालू आहे. हा पंचवीस रुपये गेलेला आहे, हा बत्तीस रुपये गेलेला आहे, तो तीस रुपये गेलेला आहे आणि हा सोळा रुपये सतरा रुपये गेलेला आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला चांगला बाजारभाव दिसून येण्याची शक्यता आहे. बांगलादेश येथे मागणीनुसार आपल्याला जो मार्केट आहे तो तीन हजार रुपये हळूहळू क्रॉस करताना दिसत आहे. सोलापूर येथून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. सकाळी लाईव्हमध्ये आपल्याला बाजारभाव जास्त प्रमाणात नवीन कांदा बघायला भेटला नाही, त्याच्यामुळं परत एकदा आपण साधा व्हिडिओ बनवत आहे. जवळजवळ तीन हजार आणि बत्तीस रुपयेपर्यंत असे दोन ते तीन लॉट आपल्याला या ठिकाणी बघायला भेटलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, एकदा तुम्हाला पंचवीस रुपये, बत्तीस रुपये, अठरा रुपये आणि तीस रुपये असे चार पाच लॉट गेलेले आहेत. हे जवळ जाऊन कांदे मी तुम्हाला दाखवतोय. सुरुवातीला आपण या साईडनं मी सुरू करतो. इकडं पंचवीस रुपये गेलेला आहे, इथं बत्तीस रुपये गेलेला आहे आणि तिकडं तीस रुपये गेलेला आहे. हा पंचवीस रुपये सव्वीस रुपयाच्या जवळ गेलेला आहे. ह्याच्या बाजूला हा साईज आहे कांदा, बत्तीस रुपये गेलेला आहे.
शांतू मालक, बरोबर ना मालक? <laughs> आणि इकडं तीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, शांतू मालक शांतू बनसगोळे असं आपल्याला या पूर्ण लाईनमध्ये बघायला भेटलेला आहे.
चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पच्चीसशे रुपये,
शेतकरी मित्रांनो, सव्वीसशे रुपयापर्यंत उन्हाळी कांदा दोन हजार सहाशे सव्वीस रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. एक्सपोर्ट क्वालिटीचा उन्हाळी कांद्याला बाजारभाव आपल्याला सव्वीस रुपये ते
तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये, चोवीस, चोवीस सौ रुपये, चोवीस, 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 चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये, चोवीस, चोवीस सौ रुपये, चोवीस जाते, चोवीस सौ रुपये, साडे चोवीस, पच्चीस, पंचवीस सौ रुपये, पच्चीस, पंचवीस, पंचवीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ, इधर इधर हो, पच्चीस सौ रुपये जान दिया, पच्चीस, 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 पच्चीस सौ रुपये, पंचवीस सौ रुपये एन डी जे.
नवीन कांद्याचा लॉट आपल्याला एक पंचवीस रुपयापर्यंत <coughs> बघायला भेटलेला आहे. बघूया पुढं. <coughs> गोल्टी <coughs> गोल्टी साईज आहे नवीन कांदा.
ए बीट हाव यहाँ पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा माल गडरा माल है. अब बोलो सोलह माल है, बीट है, इनकी सोलह सौ रुपये, सोलह, सोलह, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह जान दे, सोलह सौ रुपये, सोलह दीपू, सोलह सौ रुपये, सोलह, सव्वा सोलह, सव्वा सोलह, सव्वा सोलह, बीट होंगे तो सव्वा सोलह, सव्वा सोलह सौ रुपये एन डी जे.
बोलो
साडे ग्यारह, बारह, बारह सौ, बारह सौ, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, बोले नो, साडे बारा शिरप आई, साडे बारा शिरप आर डबल एस.
वो दीपू, वो दीपू, नवीन नवीन नवीन. हा ये बोलो, ये बोलो, ये बोलो,
साडेबाराशे रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे.
चौदा सौ, साडे चौदा, पंधरा सौ, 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 पंधरा, पंधरा सौ,
त्याच्या पुढं गोल्टा साईज आहे, पंधरा रुपयापर्यंत लिलाव चालू आहे.
सोळा, सोळा सौ, सोळा सौ, सोळा शिरप आई, सोळा शिरप आर डबल एस.
ओके, सोळा रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. सकाळी उन्हाळी कांदा दाखवा म्हणून कमेंट भरपूर होते. इथे काही लॉट आपल्याला उन्हाळी कांद्याचे बाजारभाव बघायचे आहेत, बघूया.
नौ सौ, एक हजार अफजल, एक हजार, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, साडे पंधरा जेंदे क्या, पंधरा सौ फारूक,
डॉलर. हा ये बोलो, ये बोलो.
साईज होता पंधराशे रुपये गेलेला आहे, पण काजळे आलेला आणि पत्ती निघालेला कांदा होता, पंधरा रुपयापर्यंत गेलेला आहे. एकदा मी तुम्हाला कांदे दाखवतो. अशा प्रकारच्या साईज आहे कांद्याला, पत्ती निघालेल्या आहेत, पंधरा रुपये बाजारभाव असा भेटलेला आहे. काजळे आलेला आहे. बघू पुढचा लिलाव.
ए राजा, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, कोण? साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस. ए विश्वनाथ, साडे एकवीस, साडे एकवीस साडे एकवीस रुपये, चौदे साडे एकवीस रुपये.
साडे एकवीस रुपये भाव चालू आहे.
कुठे ते धुमाळ? साडे एकवीस रुपये, नाही बरोबर, साडे एकवीस रुपये. अरे यार,
साडे एकवीस रुपये फायनल झालेला आहे. उन्हाळी कांदा एक्सपोर्ट क्वालिटीचा आहे, क्वालिटी अजून चांगला आहे. साडे एकवीस रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. गोल्टा साईज आहे, उन्हाळी कांदा.
दोन हजार पन्नास रुपये यार.
बांगलादेशला जो एक्सपोर्ट होणारा कांदा आहे अशा गोल्टा साईजचा कांदा आहे. वीस रुपये, एकवीस रुपये, साडेबावीस रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटत आहे.
चौबीस सौ, चौबीस सौ, चौबीस सौ, चौबीस सौ.
शेतकरी मित्रांनो, असा व्हिडिओ साधा मी दररोज टाकू का? जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असाल तर कमेंट करा.